देशात पुन्हा एकदा NDAच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीचे सरकार स्थापन झाले असून नरेंद्र मोदी पंतप्रधान पदाची तिसऱ्यांदा शपथ घेणार आहेत, ज्याचा जल्लोष आज भाजप नवी मुंबईतर्फे पक्षाचे प्रदेश कार्यकारिणी निमंत्रित सदस्य संजीव नाईक यांच्या प्रमुख उपस्थितीत वाशी येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात मोठ्या उत्साही वातावरणात साजरा करण्यात आला. या प्रसंगी एकमेकाला लाडू भरवून जय श्रीराम, भारत माता की जय अशा घोषणा देत आणि नरेंद्र मोदी यांच्या नावाचा जयघोष करत भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी आनंद उत्सव साजरा केला.
माननीय मोदी साहेब भारताच्या सर्वोच्च पदावरती, प्रधानमंत्री या पदावरती तिसऱ्यांदा शपथविधी समारोहाच्या माध्यमातून देशाची सेवा करण्यासाठी पूर्ण सज्ज होत आहेत. या ठिकाणी NDAचं सरकार पुन्हा आपल्या देशाच्या लोकांची सेवा करायला तत्पर होतोय. आज हा जो जल्लोष आपल्याला नवी मुंबई भारतीय जनता पक्ष परिवाराच्या वतीनं करण्याचं सर्वांनी योजलं आणि मोठ्या संख्येने बघाल की नगरसेवक, नगरसेविका, शहराचे, इतर मंडलाचे, इतर प्रकोष्ठचे पदाधिकारी या ठिकाणी येऊन त्यांनी जल्लोष केलेला आहे. एकमेकांना मिठाई वाटप करून या ठिकाणी त्यांनी आपला आनंद व्यक्त केलेला आहे. निश्चितपणे विरोधकांनी जो खोटा प्रचार केला, अपप्रचार केला, मोदी साहेबांनी वारंवार सांगितलं की मी शपथ घेतो, किंबहुना त्यांनी सांगितलं की देव जरी उतरला तरी तो या ठिकाणी संविधान बदलणार नाही, बदलू शकत नाही. जेव्हा इतका आत्मविश्वास दिला, परंतु आम्ही कुठेतरी कमी पडलो. जनतेच्या मनामध्ये जी काही एक भीती निर्माण केली होती की संविधान बदललं जाईल 400 पार झाल्यावरती, निश्चितपणे आम्ही फार छोटे कार्यकर्ते आहोत. श्रेष्ठ नेतृत्व संपूर्ण भारतवर्षामध्ये वेगवेगळ्या राज्यांमध्ये, वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये वेगवेगळ्या संकल्पना कशा पद्धतीने नकारात्मक झालेल्या आहेत, कशा पद्धतीने प्रचार झाला, अपप्रचार झाला, त्याचा अभ्यास करेल आणि येणारी जी विधानसभा आहे ती बहुमताने या ठिकाणी निवडून आणण्यासाठी आमच्या सर्व कार्यकर्त्यांचं, पदाधिकाऱ्यांचं काम असेल. मला विश्वास आहे की ठेच लागली की माणूस शहाणा होतो. आता ठेच लागलेली आहे, आम्ही सर्व शहाणे झालेलो आहोत, समजूतदार झालेलो आहोत. मला विश्वास आहे की आत्ता ज्या काही कुठे त्रुटी असतील, उणिवा असतील, त्या भरून काढून पुन्हा महाराष्ट्राचं सरकार माननीय नरेंद्र मोदी साहेबांच्या आशीर्वादानं या ठिकाणी देवेंद्र फडणवीस साहेब जे आमचे सर्वोच्च नेते आहेत यांच्या नेतृत्वाखाली आम्ही पार पाडू. अरे जे बोलतात ना ते तर बोलत होते की सरकार येणारच नाही, पण आलं की नाही. विरोधकांचं काम आहे सरकारच्या विरोधात बोलणं आमचं काम आहे, जनतेला दिलेल्या वचनांची पूर्तता करणं. हे सरकार 5 वर्ष नुसतं टिकणार नाही, तर पुढच्या 5 वर्षानंतर येणाऱ्या सरकाराची पायाभरणी हे सरकार करेल.
आज भारतीय जनता पार्टीतर्फे खरं तर मोदीजींचं पुन्हा एकदा म्हणजे तिसऱ्यांदा सरकार येणार आहे, म्हणून पूर्ण नवी मुंबईतील सर्व भारतीय जनता पार्टीच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी तसेच कार्यकर्त्यांनी आज इथे शिवाजी महाराज चौक मध्ये मोठा जल्लोष साजरा केला आहे. खरं तर मला विरोधकांना एवढंच सांगायचं आहे की तुम्ही कितीही विरोध केला तरी पण पुन्हा एकदा म्हणजे तिसऱ्यांदा मोदीजी हे पंतप्रधान पदी विराजमान होणार आहेत आणि हे सर्व विरोधी पक्षांना खरं तर एक चपराक आहे, कारण मोदी साहेबांचं कामच एवढं आहे की कोणी किती विरोध केला तरी ते पुन्हा एकदा पंतप्रधान होणार आहेत. त्याच्यामुळेच आम्ही सर्व नवी मुंबईकरांनी आज खूप मोठ्या प्रमाणात जल्लोष साजरा केला आहे आणि आमच्या प्रभागात सर्व बूथमध्ये लीड हे भेटलेलं आहे. आमच्या सर्व भारतीय जनता पार्टीतील सर्व कार्यकर्त्यांची हीच मागणी आहे की बेलापूर मतदारसंघातून आमदारकीसाठी माननीय श्री संदीपजी नाईक साहेब आणि ऐरोली मतदारसंघातून माननीय श्री गणेशजी नाईक साहेबांना तिकीट देण्यात यावी आणि त्यांना दिली तरच आम्ही सर्व कार्यकर्ते काम करणार आहोत. हा आमचा दृढ निश्चय आहे आणि या सर्व वर आम्ही ठाम आहोत.
नवी मुंबईतील सर्व आपल्या भारतीय जनता पार्टीचे सगळे पदाधिकारी, सर्व मतदार, सर्व देशभक्त या सर्वांना मी शुभेच्छा देते की आज पुन्हा एकदा म्हणजे तिसऱ्यांदा आपल्या मोदी सरकार हे शपथग्रहण उद्या घेणार आहेत. आणि हे जे यश आहे ते आमचंच नाही, हा सर्व नागरिकांचा आहे, सगळ्या मतदारांचा आहे. कशाला, जसं की आज आपण बघत आहोत, आज 10 वर्षापासून आपण जे हिंदुत्वासाठी आपण जे कामं करत आलो, राम मंदिर म्हणजे प्रत्येक 10-5 मिनिटं आम्हाला बसायला भेटायचं नाही असं आपल्याला लगापाट कार्यक्रम असायचे आणि भारतीय जनता पार्टीचे एक एक पदाधिकाऱ्यांनी दिवसांरात्र काम केलेले आहे. आपल्या सर्वांचं म्हणजे मनात एकच होतं की देशाचे पंतप्रधान आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांना पुन्हा पंतप्रधान हे आपल्याला बघायचं होतं, हेच आपलं स्वप्न होतं. ते स्वप्न साकारण्यासाठी आपल्या नवी मुंबईचे लोकनेते माननीय गणेशजी नाईक साहेब, आपले बेलापूर विधानसभाचे आमदार मंदाताई म्हात्रे, तसेच आपले माजी खासदार संजीव नाईक साहेब, आपले जिल्हाध्यक्ष संदीपजी नाईक साहेब, या सर्वांचं जे मार्गदर्शन आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांमागे होते. सगळ्या कार्यकर्ता खूप बलाने काम करत होते. आपण बघत होतो की म्हणजे ह्याचा पूर्वीचा जे रिझल्ट होता हा खूप छान होता. यावेळी यंदा म्हणजे इंडिया हे जे खूप मोठा गठबंधन 29 पार्टीचं एकत्र येऊन NDA हे जे हे लोकांनी जे एवढा मोठा गठबंधन केलेलं होतं, कुठेतरी आपली पार्टी एकटी पडलेली, तेव्हा सुद्धा आपली पार्टीने एवढं 280 वरती आपण सीट काढलेलं होतं आणि त्यांची सीट अगर बघायला गेलं तर 99 आहे. म्हणजे असं झालंय की आपल्याला 90% भेटलं तरी आपण विचार करतो की 100% आपण आले नाही आणि ते 20% मध्ये पण जल्लोष करत आहेत. असले आपण चित्र आज आपल्या महाराष्ट्रामध्ये बघत आहोत.
आजचा जल्लोष हा सामान्य कार्यकर्त्याचा जल्लोष आहे.
मोदींचं तिसऱ्यांदा यशस्वीरित्या पदार्पण झालेलं आहे आणि उद्या मोदीजी तिसऱ्यांदा शपथविधी घेत आहेत. सामान्य लोकांमधून या आजच्या जल्लोषाची भावना आहे. हा कार्यकर्ता तर आहेच, सामान्य लोकांनी पण आज जल्लोषामध्ये संपूर्ण सहकार्य केलेलं आहे.
बघा, सर्वप्रथम तर या भारत देशाचे सर्व आपले नागरिक यांचा मी या ठिकाणी इथे पहिला सर्वप्रथम आभार व्यक्त करेन की तिसऱ्यांदा नरेंद्र मोदी साहेबांना देशाचे पंतप्रधानपदी विराजमान होण्यासाठी त्यांनी जो त्यांचा जो सहकार्य दिलेला आहे त्याबद्दल मी त्यांचे सर्वप्रथम धन्यवाद. आणि आज या ठिकाणी प्रत्येक भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यासाठी ही आमच्यासाठी एक दिवाळी आहे, कारण सतत तिसऱ्यांदा नरेंद्र मोदी साहेब हे तिसऱ्यांदा पंतप्रधान बनणार आहेत आणि या सर्व गोष्टीत जे यश भेटलेलं आहे ते सर्वप्रथम आमच्या नवी मुंबईचे जिल्हाध्यक्ष सन्मान्य संदीपजी नाईक साहेब, आमचे लोकनेते आदरणीय श्री गणेशजी नाईक साहेब, तसेच बेलापूर विधानसभेचे आमदार मंदाताई म्हात्रे, तसेच आपले माजी खासदार डॉक्टर संजीवजी नाईक साहेब यांचा हा जो त्यांनी नवी मुंबईत बेलापूर विधानसभा, ऐरोली विधानसभा जो मेहनत घेतली त्याचा हा यश आम्हाला नरेंद्र म्हस्के साहेब हे जे खासदार म्हणून निवडून आले त्यात त्यांचा मोठं श्रेय आहे. आणि पुन्हा एकदा नरेंद्र मोदी साहेब हे देशाचे पंतप्रधान झालेले आहेत, त्याबद्दल मी तमाम देशाच्या सर्व नागरिकांचे मी इथे या ठिकाणी आभार व्यक्त करतो.
उद्याचा मोदी साहेबांचा शपथविधी म्हणजे तमाम भारतीय वासियांसाठी अतिशय अभिमानाची बाब आहे. भारतात खरोखर ह्या गेल्या 10 वर्षात आणि येणाऱ्या पुढील वर्षात हिंदू राष्ट्र आपल्याला पाहायचं असेल तर आपण मोदींना सर्वांनी पाठिंबा द्यायला पाहिजे होता. पण तरीसुद्धा बहुमतानं BJP सत्तेवर आलेली आहे आणि मोदी साहेब पुन्हा पंतप्रधान होत आहेत. ही सर्व भारतीयांसाठी अभिमानाची बाब आहे.
नक्कीच या ठिकाणी इंडिया आघाडीने पूर्ण देशभर संविधान बदलणार या एका अप्रचारामुळे निश्चितच या ठिकाणी थोडासा पक्षाला घाटा झालेला आहे, परंतु हा पूर्णपणे चुकीचा प्रचार होता आणि याची कुठेतरी सहानुभूती यांना मिळालेली आहे. परंतु एवढं करून सुद्धा आज आपण पाहतोय की देशामध्ये पुन्हा एकदा तिसऱ्यांदा मोदी सरकार या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचं NDAचं सरकार उद्या स्थापन होत आहे आणि त्याचाच जल्लोष आज या ठिकाणी करण्यात आलेला आहे. आपण पाहिलं असेल, युवा मोर्चा असेल, महिला मोर्चा असेल किंवा जिल्हा कमिटी असेल, सर्व स्तरातील कार्यकर्ते असतील किंवा दलित कार्यकर्ते असतील, प्रत्येक SC मोर्चा असेल, प्रत्येक मोर्चाचे कार्यकर्ते या ठिकाणी आले होते आणि अतिशय मोठ्या उत्साहात या ठिकाणी जल्लोष साजरा करण्यात आला.
मी भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता असून नरेंद्र मोदीजी तिसऱ्यांदा पंतप्रधान होत आहे याचा मला खूप गर्व आहे आणि अभिमान पण आहे.
आणि नवी मुंबईचे जिल्हाध्यक्ष संदीपजी नाईक यांच्या नेतृत्वामध्ये नवी मुंबईमध्ये भारतीय जनता पक्षाचं खूप काम आहे. आता आम्ही दिल्ली जिंकली, महाराष्ट्र जिंकल्यानंतर आता नवी मुंबई जिंकू आम्ही.
व्हिडिओ जर्नालिस्ट अथर्व सोबत सुदीप घोलप यांचा रिपोर्ट, PALIKA PRASHASAN, वाशी, नवी मुंबई.